नमस्कार, मी sachin shinde. आता आपण आहोत कामशेत या ठिकाणी. कामशेतच्या माझ्या पाठीमागे असलेल्या याच माळरानावरती 1 तारखेपासून वारकऱ्यांचं आनंदवन फुलणार आहे. आपण जर का माझ्या मागे पाहू शकतो, याच ग्राउंडवरती 1 जानेवारी ते 5 जानेवारी दरम्यान श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीने कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमदार सुनील शेळके आणि श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीने हा कीर्तन महोत्सव सोहळा साजरा होत असतो. कामशेत येथील हायवे लगत असलेल्या याच ग्राउंडवरती, याच माळ रानावरती हा कीर्तन महोत्सव 1 तारीख ते 5 तारखेच्या दरम्यान होणार आहे. हजारो वारकरी या कीर्तनरूपी महोत्सवाला भेट देऊन या कीर्तनरूपी महोत्सवाची शोभा वाढवत असतात. मावळ तालुक्यात साधारणतः हे 7वं वर्ष आहे. 7 वर्षापासून याच ठिकाणी हा कीर्तन महोत्सव मोठ्या दिमाखात भरतो. मावळ तालुका नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील वारकरी क्षेत्रातील वारकरी हे या ठिकाणी येऊन आपली सेवा देत असतात किंवा या सेवेचा लाभ घेत असतात. हजारो वारकऱ्यांना बसण्यासाठी थंडीचे दिवस असल्यामुळे त्यापासून संरक्षण होण्यासाठी चारी बाजूने भव्य असा मांडव आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातो. त्याच मांडवाची तयारी अगदी आता सुरू होते. मांडवाचं साहित्य इथे येऊन पडलेलं आहे. 1 तारीख ते 5 तारखेदरम्यान हा कीर्तन महोत्सव सुरुवात होणार आहे, प्रारंभ होणार आहे. याची जी दैनंदिन कार्यक्रम असणार आहे तो साधारणतः 3 ते 4 वाजता हरिपाठ या ठिकाणी होणार आहे. साधारणतः 4 ते 6 वाजेच्या दरम्यान विठ्ठल जप असेल, 5 ते 8 वाजता हरिकीर्तन असेल आणि संध्याकाळी 8:30 नंतर महाप्रसाद देखील याच ठिकाणी होणार आहे. आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीने हा कीर्तन महोत्सव सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. हजारो भाविक, हजारो वारकरी या ठिकाणी येऊन कीर्तनाचा लाभ घेत असतात. या वर्षीची जे कीर्तन सोहळ्याची जी रूपरेषा आहे यामध्ये बुधवारी 1 जानेवारीपासून हा कीर्तन महोत्सव सुरू होतोय आणि यामध्ये पहिलं 1 तारखेला जे होणार आहे सायंकाळी 6 वाजता हबप अकृत महाराज साखरे यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर गुरुवारी 2 तारखेला जयेश महाराज भाग्यवंत यांची कीर्तन सेवा असणार आहे. शुक्रवारी मात्र 3 तारखेला हबप शिवा महाराज बावस्कर यांची कीर्तनरूपी सेवा असणार आहे. तर शनिवारी आचार्य हबप अमृताश्रम स्वामी महाराज यांची कीर्तन सेवा असणार आहे आणि रविवारी निवृत्ती महाराज देशमुख म्हणजे 5 तारखेला जी सांगता होणार आहे ती सांगता निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाने इथे होणार आहे. त्यामुळे मावळ तालुक्यातील हजारो नागरिक दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील याच माळरानावरती वारकऱ्यांचं आनंदवन फुलणार आहे आणि ती सेवा मावळच्या जनतेला आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आपण पाहतोय हे ग्राउंड जे आहे ते दरवर्षी कशा प्रकारात असतं, परंतु जेव्हा कीर्तनरूपी सेवा सुरू होते तेव्हा मात्र या ग्राउंडचं स्वरूपच बदलून जातं. स्वच्छता केली जाते. आमदार सुनील शेळके मित्रपरिवाराच्या वतीने, श्री विठ्ठल परिवाराच्या वतीने इथे साफसफाईचं काम सध्या सुरू आहे आणि मांडवाचे देखील साहित्य आता इथे येऊन पडलेलं आहे. त्यामुळे मांडव देखील लवकरच उभा करण्यात येईल आणि 1 तारीख ते 5 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी ही कीर्तनरूपी सेवा सुरू करण्यात येणार आहे. हजारो भाविक मावळ तालुक्यातील याच भागामध्ये येऊन कीर्तनरूपी सेवा घेतील असा विश्वास आमदार सुनील शेळके यांनी देखील थोड्या वेळापूर्वी व्यक्त केलेला आहे.